प्राप्त होतं, तेवढंच पुण्य कीर्तनात आणि भजनात राहून टाळी वाजवणाऱ्या टाळकऱ्याला सुद्धा, श्रोत्याला सुद्धा प्राप्त होतं. ही जगाच्या मालकाच्या दरबारात टाळी वाजवण्याची किमया आहे. इथून पुढे कमीत कमी भजन चालू झालं, एखादा चांगला दृष्टांत झाला तर जगा मालकाच्या दरबारात सेवा घडावी असं वाटत असेल तर टाळी वाजवायला काय विसरू नका. विठ्ठल विठ्ठल. असो मायबाप हो, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. संतांच्या उपकाराची महती सांगत असताना 8:15 वाजायला लागले आहेत. 9 वाजता आपल्याला कीर्तनरूपी सेवेला पूर्णविराम द्यायचा आहे. 45 मिनिटांमध्ये जगाच्या मालकाचं चरित्र आपल्याला संक्षिप्त रूपाने पाहायचं आहे. खरं तर ज्या ज्या वेळेस जगाच्या मालकाची कीर्तनरूपी सेवा असते त्यावेळेस सासूच्या गप्पा गोष्टी, पुढचं पाऊल मागचं पाऊल, या गोजीरवाण्या घरात तुझ्यात जीव रंगला, ह्याच्यात जीव रंगला, राजकारणाच्या गप्पा गोष्टी हे सगळं काही बाजूला ठेवून जगाच्या मालकाच्या चरित्रावरती बोलणं हे अपेक्षित आहे. कारण ज्यावेळेस अखंड हरिनाम सप्ताह असतो आणि अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आपण पाहतोच हा नामजप, अखंड हरिनाम सप्ताहामध्ये शेवटचं कीर्तन काल्याचं असतं आणि काल्याच्या कीर्तनामध्ये संपूर्ण अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता असते. आणि सांगतामध्ये फक्त आणि फक्त चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी. त्याचप्रमाणे बाळूमामांच्या दरबारामधील सेवेला सुद्धा एक नियम आहे, चरित्र ते उच्चारावे, केले देवे आपुळे. विठ्ठल विठ्ठल. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. अरे संतांचे उपकार या मातीवरती अनंतच मायबाप, त्यांच्या उपकारातून तुम्हा आम्हाला कधीच मुक्त होता येत नाही. या भारत देशाच्या मातीचा इतिहास जर पाहिला तर या भारत देशाच्या मातीचा इतिहास पाहत असताना या भारत देशामध्ये आम्ही मात्र.